शेतकरी बांधवांनो, आता हे जे काही शेतकरी आहेत तर ह्यांचं हे जे रान आहे तर हे एकदम चोपणयुक्त जमीन आहे, चिबडाचं रान आहे. आता <clears throat> मागचा पडलेला पाऊस जवळपास आता ह्या परिसरामध्ये 200 मिलीमीटरपेक्षा जास्तीचा पाऊस झालेला आहे आणि विहिरी भरलेल्या आहेत. आता हे विहिरी भरल्यामुळं हे सगळं चोपणयुक्त जमीन असल्याकारणानं, चिबडाची जमीन असल्याकारणानं सगळे आता हे निळवटे निळवटे जे निघालेत. तर फक्त ज्यावेळेस आपल्याला माहिती असते आपलं जमीन कशी आहे काय, तर त्यावेळेस थोडंसं नियोजन जे आहे ते करणं लवकर करणं गरजेचं असते. कारण की आता ठीक आहे, शेतामधले कामं सगळे आता मजूर उपलब्ध होत नाही आहेत, पुन्हा काही आर्थिक अडचणी असू शकतात किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्या वेळेवर ट्रॅक्टर उपलब्ध नसेल तर ह्यांचा थोडासा लेट झाला. आता ह्यांनी काय केलेलं आहे, पहिलं जी काही रान तयार करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये ते पाळी वगैरे घातलेली आहे आणि सगळं बी म्हणजे तण जे काय उगून आलेलं आहे तर त्याचं ते व्यवस्थापन इथं बऱ्यापैकी झालेलं आहे. आपण बघू शकता, पाळी घातल्यामुळे हे उगून आलेलं तण जे आहे ते सगळं नष्ट झालेलं. आता इथं जे आहे ते हे सरी वरंबा तयार करायला त्यांनी चालू केलेलं आहे. हे वरंबा तयार होत असताना आता ही मधली जी आहे ते आपण बघू शकता, इथं मधी जे आहे म्हणजे ही एक साईज आणि ही एक साईड आणि इथं हा जो आहे तो खोलगट, ही इथं परत वरंब्यावर परत एक सरी पडालेली आहे. म्हणजे हे इकडं शीग लागली, हे इकडं शीग लागली. आता ह्याच्यावर जे आहे ते आपल्याला मशीन चालवायची आहे. 4 फुटाचा सरी वरंबा तयार केलेला आहे. इथं फक्त एकच चूक व्हायलेली आहे. आता त्यांनी त्या सरीला म्हणजे महागे सरी पारायचं जे काही यंत्र आहे तर त्याला त्यांनी हे शीग लागू नये म्हणून बरोबर लाकूड बांधलेलं आहे. पण आता काय व्हायलेलं आहे की मुख्य अडचण इथं जर तुम्ही बघितलं तर हे सगळ्या जे आहे तर अशा पद्धतीनं <clears throat> पाऊस जास्त पडल्यामुळं हे सगळ्या निळवट्या निळवट्या तिथं जे आहे ते निघालेले आहेत आणि हे घासून जायले रान सगळं. तर तिथं त्यांनी ते लावलेलं आहे पण त्याचा उपयोग नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण फक्त काळजी एकच घ्यायची, ती जी काही लाकूड जे काही आपल्याला लावलेलं दिसायले त्याच्या मागे एक लांब दोन दोऱ्या ज्या आहेत त्या आपण बांधल्या पाहिजे आणि थोडंसं वजनदार असं जे आहे ते लाकूड आपण अशा परिस्थितीमध्ये जे आहे ते बांधणं आवश्यकच आहे. कारण की का आता जर पाऊस नाही पडला तर ही जी काही तयार केलेली जी काही सरी वरंबे आहेत तर इथं काय होतं माहिती आहे का की आता हे सगळं ढेकळासारखं अपीरन्स झालं आहे किंवा ह्या वरंब्यावर जे आहे ते परत तिथं शीग लागलेली आहे आणि ह्याच्यामुळं आता हे काही मॅन्युअली टोकन नाहीत करणार, हे मानवचलित ढकलायची जी काही मशीन आहे त्यानं जे आहे ते टोकन करणार आहेत. मग इथं मशीन चालवताना थोडीशी टेक्निकल अडचण येऊ शकते, मशीन आदळआपट व्हायची शक्यता असते किंवा ह्या वरंब्यावर इवन जे काही योग्य खोलीवर जे काही बी पडायला पाहिजे ते पडणार नाही. आता इथं अचानक इथं हा दगडा म्हणजे हे झाला आहे, ढेकळ आला आहे, पुन्हा आणखीन खाली असं रान आहे, पुन्हा परत इथं ढेकळ आलेलं आहे, पुन्हा मग हे असं रान आहे, खालीवर रान आहे आणि ह्याच्यामुळं चालताना सुद्धा जे आहे ते आपल्याला अडचणी येतात. मग त्याच्यामुळं सरी वरंबे तयार करताना जे ते आपण हे काळजी घेणं गरजेचं आहे की मागं लाकूड बांधणे व्यवस्थित आणि ही जी काही लागलेली शीग आहे, अतिरिक्त शीग जी काही वरंब्यावर येते ते कमी करणं किंवा ते नष्ट करणं आपण अत्यंत गरजेचं आहे.